आपण पाहत आहात Press Media News.
ट्रकचालकाकडून पैसे घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेले तिघे ट्रॅफिक पोलीस निलंबित. ट्रकचालकाकडून 50 रुपये घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर झाला होता व्हायरल. ट्रकचालकाकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तातडीने चौकशी करून पाचोरा पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस पवन पाटील याला निलंबित केले आहे. प्राथमिक तपासात पवन पाटील याने पाचोरा भडगाव रोडवर ट्रक चालकाकडून 50 रुपये घेतल्याचे स्पष्ट झालंय. व्हिडिओमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचारीही उपस्थित असल्याने त्यांची भूमिका संशयास्पद आढळून आल्यामुळे त्यांनाही निलंबित करण्यात आलंय. या कारवाईमुळे जिल्ह्यातील पोलीस दलात खळबळ उडाली आहे.
सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, एक ट्रॅफिक पोलीस ट्रकवाल्याकडून पैसे घेताना, काही ओळख पटली आणि काय कारवाई?
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे 50 रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आलं आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे SDPO Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी?
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.